मला किंवा महाराष्ट्रातील अनेकांच्या मनात जे कुतूहल आहे तो प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की अनेक व्यवसाय सांभाळून यशस्वीपणे करून गेली अनेक वर्ष किंवा काही दशकं तुम्ही हे फाउंडेशन चालवताय, अतिशय निष्ठापूर्वक चालवताय, अतिशय योग्य रीतीने निवड करून माणसं निवडताय, त्यांचा सत्कार करताय. आणि मला आश्चर्य वाटतं या वयात तुम्ही सातारला आलात. तुमचं वय चौऱ्याऐंशी आहे, माझं अठ्ठ्याऐंशी आहे, पण या माणसाला आपण बोलतं त्याच्या घरात जाऊन केलं पाहिजे. त्यामुळे प्रथम मला तुमच्या फाउंडेशनबद्दल ऐकून घ्यायला आवडेल, नंतर आपण मी विवेकानंदांच्याकडे का वळलो हे सांगू.
या फाउंडेशनच्या बाबतीत विचार केला, त्याच्या पाठीमागचं काही एक पूर्व इतिहास असा आहे की माझे वडील हे अतिशय व्यापारी असून ते अतिशय दानधर्मी होते. आणि सुरुवातीला जेव्हा माझे वडील दानधर्म करायचे त्यावेळेस आम्हाला राग यायचा, ते वय होतं आमचं, पण आम्हाला दोन घास कमी करून हे शेजाऱ्याला घर प्रॉब्लेम मध्ये म्हणून त्याला द्यायचे, तर त्यावेळेस यायचा. पण नंतर त्यांचं जे करणं होतं ते का होतं, कशासाठी होतं, काय होतं, याचा बराचसा अभ्यास, धर्माचा अभ्यास केला, बेलसरी वाचली, सगळं हे सगळं म्हणजे महाभारत वाचलं, रामायण वाचलं, उर्दूमधलं कुराण सुद्धा वाचलं, म्हणजे जे मराठीमध्ये आलं होतं कुराण एकेकाळी शाह मानूच्या वेळेस तेही वाचलं. या सगळ्यांचा परिणाम, बाबा आमटेंच्या एकंदरीत कष्टाचा परिणाम, त्या सगळ्या त्यांच्या एकंदरीत गोष्टी ह्या ऐकून तुकाराम महाराजांची गाथा वाचली. सगळं हे वाचून झाल्याच्या नंतरची जी एकंदरीत माझी मनाची परिस्थिती झाली, ज्ञानेश्वराबद्दल मला त्यांच्या भावां भाव भावंडांबद्दल सुद्धा एक खूप दया आहे मला आणि खूप प्रेम आणि खूपच त्यांच्याबद्दल ज्ञानेश्वरी वाचल्याच्या नंतर मी नंतर ती मला कळली नाही खरं म्हणजे. त्याच्यानंतर साखरे गुरुजींची मी जी ज्ञानेश्वरी वाचली त्यातनं मला कळलं आणि अजून अधिक मला कळलं की साळगावकरांनी त्यातले ज्ञानेश्वरीचे बरेचसे अर्थ अजून शुद्ध म्हणजे मोकळं करून त्यांनी सांगितले होते. ती मला साळगावकर, जयंत साळगावकरांनी मला एक ते पुस्तक दिलं, तर त्यातनं त्याच्यावरनं परत एकदा वाचलं. ज्ञानेश्वरी जितक्या वेळा वाचली मी साखरे गुरुजींची आलेली, तर ती जेवढ्या वेळा वाचली तेवढ्या वेळेस अर्थ वेगळे वेगळे लागत गेले. कधी म्हणजे भगवान कृष्णांचं म्हणणं हे आणि ते, असंही आणि तसंही, जसं घ्याल तसं, अशी मला ती एक वेगळे वेगळे त्याचे इतके रंग दिसायला लागले आणि त्यांचे पैलू दिसायला लागले त्यांना, म्हणजे कंगोरे. एनिवे, ह्या सगळ्या गोष्टीतनं माझ्यावर जो परिणाम झाला त्याच्यातनं मी एकोणीसशे एक्क्याऐंशीला माझं झाला ॲक्सिडेंट, त्यातनं मी मोठ्या ॲक्सिडेंटमधनं वाचलो. माझ्या मित्रांनी मला सांगितलं की तुझा हा पहिला वाढदिवस, म्हणून तेव्हापासून माझा पहिला वाढदिवस करायचं ठरलं.
अरे वा,
आता पहिला वाढदिवस केला तर म्हटलं आपणच मजा करायची, सगळं हे करायचं, याच्यापेक्षा काहीतरी चांगलं काम करायला पाहिजे.
अरे वा,
तो हे मे बी माझ्या ज्या एवढे वर्ष झालेल्या माझ्यावरती झालेल्या वडिलांपासूनच्या आणि त्या विवेकानंदांच्या पुस्तकांच्या संबंध वाचनातल्या आणि इतर वाचनांमधनं मला ते जे सगळं जाणवलं आणि त्यातनं मी हा हे काम सुरू केलं. सुरुवातीला मी खेळांवरती, मी खेळांना बक्षिसं द्यायचो, पण मी चार खेळांचा अध्यक्ष होतो, कबड्डी, खो खो, मलखांब आणि कॅरम हे चार देशी खेळांचा मी अध्यक्ष मुंबईचा होतो, महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो काही खेळांचा.
बरोबर,
तर ते अशी सगळी एकंदरीत हे असताना, बॅकग्राऊंड असताना मला खूप त्याच्यानंतर दयाभावना आणि एक समाजातला असलेला जो फरक, एक म्हणजे एखादा माणूस सोन्याने मढलेला असतो तर एकाकडे अन्नात चार दाणे नसतात, हा जो फरक सगळा बघून मला त्यातनं मग त्या माणसाच्या गरजा असतात, तर त्या गरजा कशा भागवता येतील, काय करता येतील. I believe in Lord Shiva, I believe in them, त्याच्यामुळे मी जो सुखी झालोय त्या त्यामुळे हे सगळं काम मी करायला शिकलो.
बरोबर. आता जे सांगितलं ते प्रेरणादायक आहे, आनंददायी आहे. आणि त्याचवेळी एक गोष्ट लक्षात येते की वाईटातून कधी कधी चांगलं होतं, पण इतकं चांगलं होतं आणि समाजाचं चांगलं होतं, ही अतिशय आनंददायी, प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि तुमचा हा उपक्रम असाच सुरू राहावा आणि अनेकांना त्यातून नवी ऊर्जा मिळावी असं मला नक्की वाटतं. तुमचा पहिला जो प्रश्न आहे की मी विवेकानंदांच्या अभ्यासाकडे का वळलो, ते जरा सविस्तरपणे सांगितलं पाहिजे. मी नानाजी देशमुखांचा गोंडा प्रकल्प आणि शंभर ग्रामदानी खेड्यांचा कारभार पाहणारा केमूर पर्वताच्या दक्षिणेकडचा गोविंदपूर आश्रम यांच्या शोधयात्रा केल्या होत्या. आणि एका बैठकीत ते दोघंही म्हणाले, दाभोळकर आपली खरी अडचण समजावून घ्या, आम्ही इथे आलो ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आता जाणवतंय काही काळ इथे काम केल्यावर आम्हाला तो प्रश्न समजेल, आमच्या पुढच्या पिढीतील लोक त्या प्रश्नाची मांडणी करतील, त्याची पुढची पिढी त्याची उत्तरं शोधतील आणि त्यानंतर आम्ही प्रत्यक्ष ते प्रश्न सोडवण्यासाठी समाजात उतरू.
नानाजी आणि प्रेमभाईंच्या उंचीची माणसं जे वयाच्या आठ दहा वर्षापासून तळागाळात उतरून काम करतायत, एक संघ परिवारातला होता, दुसरा सर्वोदय परिवारातला होता. ती माणसं वयाच्या सत्तराव्या वर्षी सांगत होती, या देशातला प्रश्न आम्हाला अजून समजलेला नाही, आपण अस्वस्थ होऊन विचार करावा अशी गोष्ट होती. आणि ते करत असताना मला विवेकानंदांचं एक पत्र हातात आलं. पत्राची तारीख वीस ऑगस्ट अठराशे त्र्याण्णव. त्या पत्रात विवेकानंद आपल्या शिष्यांना लिहितायत की आता दोन शक्यता आहेत, कदाचित भुकेनी आणि थंडीने तडफडून मी इथे मरेन, पण मी तुमच्यासाठी एक विचार मागे ठेवला आहे, हे विसरू नका. आणि पुढे म्हणतायत ती सभा मी जिंकणार, मला तिथे आमंत्रण मिळणार, हेही ठीक आहे, पण पुढे ते जे सांगतात ते महत्वाचं आहे. हा तीस वर्षाचा माणूस अमेरिकेत या परिस्थितीत असताना उद्या काय होईल, त्यावेळी त्या पत्रात लिहितोय, मी ठामपणे सांगतोय, माझ्या देशाला झालेला रोग आणि त्यावरचं औषध मला समजलेलं आहे. नानाजी आणि प्रेमभाईंच्या उंचीच्या माणसांना सत्तराव्या वर्षी जो प्रश्न होता त्या प्रश्नाची मांडणी करून त्याचं उत्तर घेऊन तिसाव्या वर्षी हा माणूस या परिस्थितीत अमेरिकेतून हे सांगतोय. आणि याचं कारण हे आहे की त्याच्यापूर्वी तीन वर्ष आधी विवेकानंदांनी वराहनगर मठ सोडलाय. तीस जून अठराशे नव्वदला त्यांनी वराहनगर मठ सोडला आणि त्यानंतर तीन वर्ष ते सबंध भारतभर हिंडत होते. त्यांनी भारत उभा आडवा पिंजून काढला. ते कधी पायी चालले, ते कधी राजवाड्यात राहिले, कधी ते भंग्याच्या झोपडीत राहिले, कधी कचरा कुंडीजवळ झोपले. आणि त्या तीन वर्षात त्यांनी अस्वस्थ होऊन मित्रांना पत्र पाठवली, एकाही पत्रात धर्मचर्चा नाही. हा देश या परिस्थितीत काय आलाय आणि याला उत्तर काय, या प्रश्नाचा हा माणूस शोध घेतोय. त्यामुळे वाटलं की या माणसाने नक्की काय शोधलंय, काय पाहिलंय, बघायला पाहिजे. त्यामुळे मी विवेकानंदांच्या अभ्यासाकडे वळलो आणि मी अनेक अनेक गोंधळून जायला लागलो.
विवेकानंदांच्या एकंदरीत जी मांडणी आहे त्याच्यामध्ये आंतरविरोध कुठे कुठे वाटतो, तर तो म्हणजे कधी त्यांनी एक गोष्ट अशा प्रकारे सांगितली तर दुसरी गोष्ट तशा प्रकारे सांगितली, तर तीच गोष्ट कदाचित त्यांनी वेगळ्या पद्धतीने सांगितली. असं कधी कधी एकंदरीत मला वाचताना माझ्या वाचनामध्ये किंवा माझ्या एकंदरीत समजण्यामध्ये तर ते तसं का वाटतं?
तुमचा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि विवेकानंदांचा मनापासून अभ्यास करणाऱ्या अनेकांना हा पडत असेल.
एकच माणूस वेगळी मतं मांडतो हे महात्मा गांधींनी सांगितलंय. आणि महात्मा गांधींनी एक वेळ सांगितलं होतं की लग्न कुंडली पाहून जातीतच झाली पाहिजेत. आणि पुढे त्यांनी सांगितलं की फक्त दलित आणि ब्राह्मण यांच्यात लग्न असतील तरच मी जाईन. एवढा माणसाचा वैचारिक प्रभाव होऊ शकतो. या एवढ्या कमी एकोणचाळीस वर्षाच्या आयुष्यात हा माणूस असं का सांगतो? पुन्हा आणखीन एक गोष्ट आहे, या एकोणचाळीस वर्षात फक्त अथक एकाकी धडपड आहे. विवेकानंद जे सांगतायत ते समजून घेण्याची कुवत. एकोणचाळीस वर्षाच्या आयुष्यात हा माणूस चार आघाड्यावर लढतोय. पहिलं त्याला समाज परिवर्तन करायचं आहे, आपल्या शिष्यांचं प्रबोधन करायचं आहे, आपल्या गुरुबंधूंना मनातले विचार सांगायचे आहेत, समाजावर घणाघाती टीका करायची आहे जिथे चुकीचं असेल तिथे, आणि त्याचवेळी परदेशात देशाची एक भूमिका आपल्याला मांडायची आहे. आणखीन एक गोष्ट आहे, विवेकानंदांच्या पत्रात अनेकदा वेगळे वेगळे विचार दिसतात. याचं कारण ती पत्र कुणाला लिहिलीत ते महत्त्वाचं आहे. त्यांनी आपल्या शिष्यांना जे पत्र लिहिलं त्यात वैचारिकदृष्ट्या कुठेही बदल नाही. ते पुन्हा पुन्हा एक विचार अगदी स्पष्टपणे स्वच्छपणे आपल्या शिष्यांच्या मनावर बिंबवत आहेत. आपल्या गुरुबंधूंशी विचार करताना आपले गुरुबंधूंना आपले विचार समजत नाहीत, पण त्यांना समजावून दिले पाहिजेत म्हणून ते चर्चा करतायत. आणि तिसरी गोष्ट विवेकानंद जे करतायत ते समाजातल्या दुढ्ढाचार्यांशी काही पत्र लिहितायत. आणि या दुढ्ढाचार्यांशी कसं वागावं हे शिष्य हे विवेकानंदांनी आपल्या गुरुबंधूंना सांगितलंय. आणि तिसरी गोष्ट आहे ती परदेशात मी जेव्हा जाईन तेव्हा या देशाची प्रतिमा मलिन होईल असं मी चुकूनही काही करणार नाही. ज्यावेळी संमती वयाच्या कायद्याचा विचार सुरू होता त्यावेळी विवेकानंदांनी राखालला पत्र पाठवलं. राखाल म्हणजे ब्रह्मानंद नंतरचे. आणि त्यात ते लिहितात, आठ वर्षाच्या मुलीचा तीस वर्षाच्या घोडनवऱ्याशी विवाह होतोय, त्याच्या आईवडिलांना त्यात आनंद होतोय. आम्ही त्याला विरोध केला तर तुम्ही आमचा धर्म बुडवतायत म्हणून सांगतात. अरे, मुलगी वयात येण्यापूर्वी तिला आई बनवायला निघालेल्या समाजाला कसला आलाय धर्म, हे त्यांनी टिळकांना उद्देशून सांगितलंय. विवेकानंद म्हणतात, एखाद्या कोवळ्या मुलीचा प्रौढ माणसाशी विवाह करणाऱ्या माणसाचा मी खून करू शकेन, एवढी ज्वलंत भूमिका आहे. आणि त्याच वेळी त्याच दिवशी विवेकानंद अमेरिकेत सांगतायत, समाजातील सतीत्वाचा दर्जा उच्च राहावा म्हणून हिंदूंनी बालविवाह सुरू केले होते. परदेशात वागताना विवेकानंदांनी हिंदू धर्माला किंवा इस्लामला अजिबात काही वाईटपणा येईल असं केलेलं नाही आहे, कारण परदेशातले लोक त्यावेळी हिंदुस्थान हा हिंदू मुसलमानांचा एकत्रित देश समजत होता. आपल्याला आश्चर्य वाटतं, विवेकानंदांनी अमेरिकेत भाषण दिलंय महम्मद पैगंबराचे अलौकिक मोठेपण, आणि सारा ओली बुलनी आपल्या रोजनिशीत लिहिलंय, केवढा विलक्षण क्षण आहे की ख्रिश्चन श्रोत्यांच्या समोर एक हिंदू इस्लामचा गौरव करतोय. समजावून घ्या, या माणसाची रणनीती समजावून घ्या, आणि ती समजावून घेऊन तुम्ही त्या माणसाला समजावून घ्यायला लागलात तर तुमच्या लक्षात येईल की एकशे तीस वर्षापूर्वी या देशासमोरचे त्यावेळचे, आजचे आणि उद्याचेही प्रश्न त्यांची मांडणी करून त्याची उत्तरं सांगत हा दार्शनिक उभा आहे.
मला वाटतं विवेकानंद, गांधी आणि टिळक हे जवळजवळ समकालीन होते. थोडाफार फरकाने त्यांच्या वयामध्ये फरक असेल, पण त्या एकाच काळातले होते. तर त्यांच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? त्यांच्या विचारांच्या बाबतीत म्हणा किंवा त्यांच्या.
विवेकानंद आणि या देशाचा इतिहास आणि परिवर्तनाची लढाई समजून घ्यावयाची असेल तर तुम्ही विचारलेल्या प्रश्नापासूनच सुरुवात करावी लागते. विवेकानंदांचा जन्म अठराशे त्रेसष्टचा, लोकमान्य टिळकांचा अठराशे छप्पनचा आणि गांधींचा अठराशे एकोणसत्तरचा. म्हणजे विवेकानंद लोकमान्य टिळकांच्याहून सात वर्षांनी लहान आणि गांधींच्याहून सहा वर्षांनी मोठे आहेत. तेरा वर्षाच्या कालावधीत हे तीन महाप्रतापी सूर्य भारताच्या क्षितिजावर उगवलेत आणि या तिघांच्या समोरचे प्रश्नही एकच आहेत. पहिला हिंदू मुसलमान संघर्ष की समन्वय, दुसरा स्त्री पुरुष समानता, तिसरा दलितांचा प्रश्न, चौथा या देशात निघणारे गोहत्येपासून लव जिहादपर्यंतचे प्रश्न. आणि या प्रत्येकाबद्दल विवेकानंदांची मांडणी या दोन्हीही महापुरुषांच्या पुढे अनेक योजना आहे. आपल्याला माहित आहे, या देशातला हिंदू मुसलमान प्रश्न या देशाच्या एकात्मतेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या तिघांनीही ओळखले. आजपर्यंत कोणीही विचारवंतांनी सांगितलेली नाही अशी एक मांडणी विवेकानंद पुढे करतात. विवेकानंद ठामपणे सांगतात, या देशातील धर्मांतर ख्रिश्चन आणि मुसलमान यांनी केलेल्या अत्याचारामुळे नव्हेत, उच्च वर्गीयांनी केलेल्या अत्याचारामुळे झालेली आहेत. ते आपले अभागी भाऊ आहेत.
अमेरिकेत बोस्टन इथे ट्वेंटीथ सेंचुरी हॉलमध्ये भाषण देताना विवेकानंदांनी सांगितलं, भारतातील इस्लाम जगभरच्या इस्लामहून वेगळा आहे, कारण त्याच्यावर वेदांतातील उदारमतवादाचा उदारमतवादाचा फार चांगला परिचय झाला आहे, त्यामुळे तो सहिष्णू आहे, जगभरच्या इस्लामपेक्षा वेगळा आहे. या देशात हिंदू मुसलमान आनंदाने एकत्रितपणे राहू शकतील. आणि विवेकानंदांच्या शेवटच्या दिवसात ज्यावेळी हिंदू मुसलमानच्या बद्दल अंबाला इथे काही दंगल होईल असं वाटलं, त्यावेळी अंगात ताप असताना ते तिथे गेले. ती दंगल त्यांनी थांबवली आणि हिंदू मुसलमान मुलांच्यासाठी जी एकत्रित शाळा होती त्याला भेट दिली. आणि भगिनी निवेदिताने मला प्रतीत झालेले माझे गुरु म्हणून जे त्यांचं पुस्तक लिहिलं आहे त्यात त्यांनी लिहिलंय की हिंदू मुसलमान समन्वयाच्या शिवायच्या भारताची विवेकानंद कल्पनाच करू शकायचे नाही. एकदा बोलण्याच्या ओघात विवेकानंद म्हणाले, अरे या देशात ताजमहालासारखी उत्कृष्ट वास्तू निर्माण करणाऱ्या शहाजहानला जर तुम्ही म्हणालात की तू परकीय आहेस, तर कदाचित त्याच्या कबरीत सुद्धा त्याचा थरकाप उडेल. या देशात हिंदू मुसलमान सहकार्य नव्हे तर समन्वय हवा आणि तो कसा करावा हे सांगत हा दार्शनिक उभा आहे. आणि त्यामुळे गांधी आणि टिळक यांच्यापेक्षा या प्रश्नात तो अधिक पुढे आहे.
मला एक आणखीन एक दोन प्रश्न आहेत माझे मनात, पण ते महत्वाचे आहेत. गोहत्येबद्दल तुमचं काय मत?
विवेकानंदांनी हिंदू धर्माचा झेंडा त्रिखंडात मिरवला असं जे लोक मानतात त्यांना तर विवेकानंदांची गोहत्येबद्दलची मतं काय आहेत हे नीटपणे लक्षात घ्यायला हवं. आपल्याला माहिती आहे की वीर सावरकर म्हणाले होते, गाय हा एक उपयुक्त पशु, ती माता नव्हे देवता तर नव्हेच नव्हे. आर्थिक कारणासाठी तिला कापायला काही हरकत नाही. विवेकानंद आणि सावरकरांच्या अनेक योजना पुढे जातात. विवेकानंदांना कल्पना आहे की लोक सांगतील की ही धर्माज्ञा आहे आणि म्हणून विवेकानंद ग्रंथावलीच्या पाचव्या खंडात पृष्ठ सत्याहत्तरवर विवेकानंदाने जे भाषण दिलंय, अरे एक गोष्ट लक्षात घ्या, रूढी परंपरा म्हणजे धर्माज्ञा नव्हे, धर्म नव्हे. आपल्या जवळजवळच्या खेड्यात वेगवेगळ्या रूढी आहेत, वेगवेगळी दैवत आहेत. त्यामुळे रूढी आणि तुमच्या परंपरा म्हणजे धर्म नव्हे, त्या नेहमीच बदलत असतात. विवेकानंद पुढे सांगतात, तुम्हाला माहीत आहे का, मी सर्व धर्मग्रंथ वाचले, मी वेद वाचले आणि आपल्या वेदात असं स्पष्टपणे सांगितलं आहे की वेदाज्ञा आहे की राजा किंवा फार मोठा साधू घरी आला तर गाय किंवा बैल कापून त्याच्या रुचकर मांसात त्याला जेवण द्या. पण ही जरी वेदाज्ञा असली तरीही नंतरचे दार्शनिक शहाणे होते, त्यांच्या लक्षात आलं हा देश कृषीप्रधान आहे, गाय वाचली पाहिजे, म्हणून त्यांनी एक वेगळी रूढी बनवली. आज परिस्थिती बदलली असेल तर ती रूढी आपण बदलली पाहिजे. हा देश एकसंध कसा करावा आणि अंधश्रद्धा रूढी परंपरा टाकून हा देश पुढे कसा न्यावा हे सांगत स्वातंत्र्यवीर सावरकर, स्वामी विवेकानंद आणि लोकमान्य टिळक उभे आहेत.
एक प्रश्न असा होता, पण तो जरा भावनिक प्रश्न आहे, आणखीन परत तो आज वादाचा प्रश्न आहे आजच्या समाजामध्ये म्हणा किंवा देशामध्ये. पण मी सुद्धा ओबीसी आहे, तर मी एक वैश्य समाजातला मनुष्य आहे, पण माझी मी ओबीसी आहे. आता माझ्या आणि ह्या म्हणून आम्हाला सुद्धा आरक्षण आहे, तर या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपले काय विचार आहे?
मी विवेकानंदांचं मत काय आहे ते सांगणार आहे. विवेकानंद फक्त सव्वीस वर्षाचे आहेत. वराहनगर मठातले विविदिशानंद एवढीच त्यांची ओळख आहे. आणि विवेकानंद पूज्यपादांना पत्र पाठवून कळवत आहेत की मी सर्व जुने ग्रंथ वाचले आहेत आणि आपल्या जुन्या धर्मग्रंथांच्या प्रमाणे जात ही जन्मगत आहे आणि अमेरिकेतील निग्रोंच्यावर आणि स्पार्टा देशातील गुलामांच्यावर जेवढे अत्याचार झाले त्याहूनही अधिक अत्याचार आपण आपल्या देशातील दलितांच्यावर केलेले आहेत आणि ती पिढ्यानपिढ्या पुढे येणारी जात व्यवस्था आहे. हा प्रश्न कायम बरोबर घेऊन विवेकानंद हिंडतात आणि विवेकानंद सांगतायत, ब्रह्मवृंद हो, तुमच्या आणि माझ्या जातीची मृत्यू घंटा वाजवायला मी इथे उभा आहे. आपण जर सुखाने मेलो तर आपण सुखाने मरू, नाहीतर आपण कुजू आणि आपल्याला आणि समाजालाही त्रास होईल. आणि ते असं होऊ नये म्हणून विवेकानंद जो विचार सांगतात तो आजच्या परिवर्तनवादी तरुणांनाही विस्मयचकित नव्हे तर भयचकित होणारा वाटेल. विवेकानंद सांगतात आपण सांगितलं पाहिजे, आम्ही उच्चवर्णीय आहोत, आम्ही एकही अर्थार्जनाची नोकरी करणार नाही. विवेकानंद शंभर टक्के आरक्षणाची मागणी करतात, पण हा दार्शनिक इथे थांबत नाही.
विवेकानंद पुढे जे सांगतात ते नंतर आरक्षणाची मागणी करणाऱ्या कुणीही सांगितलेलं नाही. ती आरक्षणातली खरी अडचण आहे. विवेकानंद सांगतात त्यांना आरक्षण देऊन काहीही फायदा नाही. आपण त्यांना अनेक शतकं शिक्षण दिलेलं नाही, त्यामुळे आपल्याला जर एक शिक्षक लागत असेल तर त्यांना सात शिक्षक लागतील. त्यांच्यासाठी सात पट अधिक चांगल्या शिक्षणाची सोय आपल्याला करावी लागेल. एक गोष्ट लक्षात घ्या, समाजाच्या सर्व क्षेत्रात नेतृत्व देत आज तरुण उभे आहेत, ते ब्राह्मण आहेत, पण ते ब्राह्मण आहेत हे त्याचं कारण नव्हे, त्यांना अनेक शतकं शिक्षण मिळालं हे त्याचं कारण आहे. आपण जाती अंताची लढाई लढतोय. आपल्याला ब्राह्मणांना दलित आणि दलितांना ब्राह्मण करावायचं नाही. ही जाती व्यवस्था कशी नाहीशी करता येईल याबद्दलचं विवेकानंदांचं चिंतन विलक्षण आहे. विवेकानंदांना समजावून घेतलं तर प्रत्येक क्षेत्रात आज तुमच्या समोर जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं देत हा महानायक, हा दार्शनिक उभा आहे.
आज माझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं झाली, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि जे मला बऱ्याचशा गोष्टी आम्हाला अवगत नव्हत्या किंवा ज्ञात नव्हत्या, तर त्या बाबतीत जे तुम्ही मार्गदर्शन आम्हाला केलं आणि ह्या गोष्टीचं समाधान झालंय, तर त्यामुळे मी तुमचे शतशः आभार मानतो आणि खरोखर मी तुम्हाला खूप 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 धन्यवाद देतो. आणि आज आमच्या फाउंडेशनचं सुद्धा हेच उद्दिष्ट आहे की स्वामीजींच्या तत्वांवरती आमचं बरचसं काम चालू आहे आणि आम्ही स्वामीजींचे खरे मनापासून भक्त आहोत आणि त्याचं आमच्या गोष्टींचं, ज्या सर्व गोष्टींचं, सगळ्या प्रश्नांचं समाधान झालंय, याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो आणि हा पुरस्कार तुम्हाला आम्ही प्रदान करतो. धन्यवाद.
खूप आनंद झाला. आपण एक महत्त्वाचं काम करतात आणि एका महत्त्वाच्या विषयावर आपल्यामुळे मला ही मतं सर्वांच्या समोर ठेवता आली. महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात गेली चोवीस वर्ष ज्यांनी महत्त्वाचं योगदान दिलंय त्या यू आर एल फाउंडेशनचा पुरस्कार चौऱ्याऐंशी वर्षाचे माझे मित्र, मी अठ्ठ्याऐंशी वर्षाचा असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देतो आणि हे काम असंच सुरू राहावं आणि महाराष्ट्राची वैचारिक घुसळण अशीच सुरू राहील असा विश्वास व्यक्त करून मी थांबतो.